नमस्कार, मी साईराज देवकर आणि हे माझ्यासोबत आम्ही सांगली म्हाडा कर्नाळ रोड एकशे चौसष्टचे लाभार्थी. गेल्या दोन हजार वीसला सोडत निघालेली होती, तेव्हापासून आम्ही आम्हाला आम्ही त्यात लाभार्थी आहोत. आणि त्याच्यानंतर गेल्या पाच वर्ष झाली हे काम रखडलेलं होतं. हे काम दोन हजार बावीसमध्ये आम्ही अर्ध्या सत्तर टक्क्यापेक्षा जास्त पैसे भरूनसुद्धा आम्हाला गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये म्हाडाकडून कोणत्याही प्रकारे घराचा ताबा भेटत नव्हता. आम्हाला दर दोन महिन्याने सांगायचे की दोन महिन्याने ताबा मिळेल, ताबा मिळेल, ताबा मिळेल, पण त्याशिवाय आम्हाला ताबा गेल्या तीन वर्षापासून रखडून ठेवलेला, जो दोन हजार बावीसमध्ये भेटला पाहिजे होता तो अजून दोन हजार पंचवीसपर्यंत आम्हाला भेटला नव्हता. तरी आम्ही आम्हाला ऐकवण्यात आले की लोकशाही दिन आहे, लोकशाही दिनानिमित्त आपण आपल्या व्यथा मांडू शकतो आणि आम्ही त्या पद्धतीने सरांमध्ये पोचलो. आणि आता आम्हाला खरंच सांगण्यात आनंद होतो की आम्ही सकाळपासून थांबून आज संजय जयस्वाल सरांसमोर पूर्ण व्यथा मांडली आमची आणि साहेबांनी आमचं पूर्ण समजून घेऊन, आमचं दुःख, आमच्या व्यथा सर्व काही समजून घेऊन त्याबद्दल एक चांगला आणि पॉझिटिव्ह निकाल दिला. सरांनी आमच्या व्यथा ऐकून पॉझिटिव्ह निर्णय दिल्याबद्दल आम्ही संजय जयस्वाल सरांचे खरंच आभार मानत आहोत. धन्यवाद सर.